टाकायचं. तुम्ही झाडं तर काहीच काढले नाही याच्यात.
नाही ना, काहीच नाही ना. मी अजून काही विरळणी विरळणी केली.
तुम्ही पंचवीस टक्के नियोजन नाही केलं. आता याला फक्त दोन बोंड आता तीन चार बोंड आहेत ना, हे असे झाड नाही ठेवायचे.
हा.
तुम्ही पंचवीस टक्के नियोजन नाही झालं याचं आपलं.
नाही ना.
हम्म, खत किती वेळ झाला याला आता आपण?
खत झाले तीन.
लई रोग आहे ना याच्यावर.
हो.
हम्म.
हे तुम्हाला जे म्हटलं की नाही, पांढरी माशी निघून जर आली.
हे हा हा
तुम्ही जे काल म्हटलं मला तेव्हा मी थोडंसं हे करून पाहिलं.
हे असे झाड असे काढ लागते तुम्हाला. झाड लई कमी करायला लागते याच्यात. याच्यावर तर फवारण्या मला वाटते एक दोनच झाले काय?
दोन, आता हे तिसरी चालू आहे.
किती दिवसात प्लॉट आहे? नव्वद दिवसाचा?
हा, हे हो. आता या सतरा तारखेला आपल्याला बरोबर नव्वद दिवस होतील.
ठीक आहे. आता आपण आता आपण जे इथं आलो की नाही सगळेजण, आता इथून या प्लॉटची कंडिशन समोर काय राहील?
दिली. हा.
जसं की चांगले प्लॉट आपण भरपूर पाहतो.
हा.
इथून समोर प्लॉटची कंडिशन आता ब्ल्यू कॉपर मारले का तुम्ही?
ब्ल्यू कॉपर आहे ना त्यासोबत.
हम्म. तर याच्या समोर या प्लॉटची कंडिशन एक दीड महिना सुधारायला पाहिजे.
पाऊस भरपूर चालू आहे. हा.
आता दोन महत्वाचे काम करा. हे डाव्या उजव्या बाजूला डायरेक्ट दाबून टाका पहिले, आणि नंतर वांज, नरगा आणि उबाड झाड हे असे असे हे पाय असे बोगस हे असे झाड काढून टाका सर्व.
हा. दाबणी कशी करायची ते नाही लक्षात आलं. आता हे इथं कसं होऊन राहिलं या याच्यात? हा.
हम्म, दाबणी कशी करायची?
हा.
हे झाड या साईडला इकडे दाबायचं.
हो.
पायाचं समजा बूट काढून आपले जे अंगूठा असते की नाही, आता जसं हे दोन अंगठे आहेत आपले, हे हे सु- सुरुवातीला हे काय करायचं, हे- हे या साईडला असं दाबायचं.
हा. हा. इकडून घे. हे हे तू इकडून ये, इकडून ये थोडं.
दाबलं काय? हा, हे दाबल्यानंतर काय करा, हम्म, हे असं या साईडला दाबायचं इकडं.
एक मिनिट, एक मिनिट. हा. हा. म्हणजे झाड दाबायचं की फक्त माती दाबायची खाली?
आणि हे या नाही नाही नाही, झाड दाबायचं, झाड दाबायचं.
पण हे हे जर मग हे जे
पायात घेऊन असं
हम्म,
याची साल
धावायचं.
हम्म, हम्म.
निघून राहिली, याला
नाही, हा ते निघायला नाही पाहिजे.
साल साल
त्याला काही नाही होत ना?
नाही नाही, निघायला नाही पाहिजे, काही होत नाही तसं निघले तरी.
हो.
आणि हे सा- हे
कारण ते मोस्टली सालच निघून राहिली. मी काल दिवसभर तेच करून पाहिलं.
काही होत नाही, निघू द्या. अं, फक्त थोडं वाकवलं की आवाज पण येते, काही होत नाही त्याला.
हा.
हे असे झाड जे काढून टाकायचे.
म्हणजे
हे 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 असे उभाट वाढ वाढलेले.
अच्छा, म्हणजे थोडक्यात विरळणी करायची थोडीशी.
हम्म. हा
जे झाडं जे झाडं चांगलं राहते.
हा वि- हा विरळणी थोडक्यात नाही, याच्यात कमीत कमी दीड हजार झाडं काढायला लागतील तुम्हाला.
अच्छा.
हा, हा प्लॉट वीस टक्के वीस टक्के नाही प्लॉट हा.
एका एकरातले? एका एकरातले ना?
हा, यालाच या- एका फांदीला शंभर बोंड लागायला पाहिजे ना. हे तुमचे एक फांदीला हे काहीच नाही ना, एक एक फांदी याच्यापेक्षा मोठी राहते.
हो हो हो. हो. नाही, थोडी जमिनी हलकी आहे ना.
हम्म. हलकी किती असते, याच्यापेक्षा हलकी जर असली तरी चालते. तुम्ही आता पान येथून हे याला खत द्या, दोन बॅग युरिया द्या, एक बॅग दहा सेसो द्या.
अच्छा. हो हो.
आणि हे दाबणी करा आणि झाडं लवकर काढा. फवारणीमध्ये फिप्रोनिल घ्या, ऍसिपेट घ्या आणि मोनो घ्या. हे काढून टाका हे असे झाड.
तेच चालू आहे आता, मोनो घेतलं.
हे बघ, हे झाड काढ.
हे आज आता आमचा फवाराच चालू होता, पण ते तुम्ही येणार म्हणून मी बंद केला.
हम्म. गाव कोणतं आहे?
हे आंबोडा.
नाही ना, हे गाव हे आंबोडच गाव आहे.
हे आंबोडा. हा, आंबोडा, तालुका मंगरुळपीर.
तालुका मंगरुळपीर.
हा.
हे हा हे असे असे झाड असे झाड वापर.
नाही, सॉरी, आमगाव आहे. आंबोडा नाही, आमगाव.
काढा काढा.
काढा.
शेणखत टाकलं का याला?
शेणखत अं, तिकडे अर्ध्या याच्यात झालं.
हा.
तेव्हापासून पाऊसच चालू आहे आता इकडे राहिलेला आहे.
मग त्या प्लॉट मध्ये या प्लॉट मध्ये फरक असेल ना?
थोडा वाटते फरक.
हम्म.
पण ते कसं विरळणी नाही झाली की नाही, त्याच्यामुळे पांढरी माती नाही निघून राहिली.
हम्म, हम्म, हम्म.
आता ही जी आहे की नाही, तेव्हा ही पांढरी माती आता काल परवा फवारा झाला तरी नाही निघून ॲसिपेटही मारला आणि मोनो मोनोक्रोटोफॉसही मारला.
हम्म. नाही व्यवस्थित फवार नाही नाही नाही. आणि दुसरं काय मारलं?
आणि त्याच्यासोबत अजून ते हे सांगितलं होतं आपलं
ॲसिटामास प्राईड मारलं का?
हां, आणि एक आशा टाक.
ॲसिटामास प्राईड किती मारलं?
आशा टाक प्राईड आहे एका टाकीला सहाशे, आपलं सॉरी एकशे तीस.
एकशे तीस.
एकशे तीस म्हणजे पंपाला दहा.
आता हे बघा, वरून आपल्याला दिसते की एकदम क्लीन.
हम्म.
आता हे या साईडनं काय होते, किडेल निघते सगळे. हे आता हे एक- हे साईडच्या पडली, हे किडेल निघते, इथं डाग पडते कथ्या कलर सुरुवातीला, नंतर याच्यात आळी येते, बोंडाळी म्हणतो ना आपण, बोंडसड.
हम्म.
हे बोंडसड ते नंतर आळी येते.
हम्म, हम्म.
त्याच्यासाठी मग काय इलाज काय?
ते ब्ल्यू कॉपर स्ट्रेप्टोसायक्लिन. हे डाग आता इथून पडते सुरुवातीला. त्याला ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिन याच्या शेतात कमी येईल, हे जमीन लई हलकी आहे.
हम्म, हम्म.
हम्म. एकदम.
नाही, आता फक्त कालचाच पाऊस नाही आहे तरी पहा आता तुम्हाला असं वाटतं की आठ दिवस झाले पाऊस नाही आहे.
हा हा. हम्म.
नाही तर दररोजच चालू आहे पाऊस.
नाही, याला लवकर काय करा, झाडं कमी करा आणि लवकर झाडं कमी करून याला लवकर खत द्या आणि फवारणी घ्या.
हो. हो.
हे झाडं काढून टाका आणि चार चार दिवसाला दोन फवारण्या द्या याला. वीस हे पूर्ण प्लॉट पिवळा पडला ना तुमचा. हे हे आपल्या हे पहा, हे असे बघा, सुरुवातीला आपल्या शेतामध्ये खत कमी पडले काय होते, हे साईडचे पानं असे पिवळे पडते.
हो.
तर हे आपलं खत वीस बावीस दिवस लेट झाले की असे पानं पिवळे पडतात. तुमचं खत किती दिवस लेट झालं?
आता झाले तरी माझ्या
सत्तावीस दिवस झाले.
पंचवीस सव्वीस दिवस आहे.
हा, खत दिलं नाही आपण.
हा.
तर हे हे असे आपले पाणी पिवळे पडायला नाही पाहिजेत.
आणि पहिला डोस थोडासा आमचा कमी पडला यावेळेस.
हा हा हा. तर याला आता खत लवकरात लवकर द्या आणि महत्वाचं आहे का आता इथून इकडं हम्म, हम्म, तेच द्यायचं.
तर तुम्ही काल सांगितले ते दिला का युरिया आणि
तोच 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 सगळं असंच आहे का प्लॉट?
हो, सगळीकडे फरक आहे थोडा थोडा, कारण ही जमीन कसं आहे तुम्ही सारखी नाही.
हा हा. बरं, वीस एकर आहे का इथं?
बावीस.
बावीस एकर.
तशी पूर्ण पंचवीस आहे, त्यातली बावीसचा तुमचा थोडा फरक.
हम्म, हे पाहिजे, असे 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 झाडं काढून टाकाय. आता काही शेतकऱ्याला झाडं काढायचा कंटाळा येते तर मग मोडून टाका. तुम्हाला वाटलं आता हे प्लॉटचं जेवढं नाही.
नाही नाही, काढायचं काही नाही मला, फक्त ते नियोजन आपल्याला परफेक्ट माहित नव्हतं, त्याच्यामुळे आपण म्हणजे हे नाही केलं.
हा. हम्म, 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 हम्म. याच्यावर रोग लईच आहे. असे असं एवढा रोग म्हणल्यावर तर प्लॉट हेच राहत नाही.
हो.
त्याचे वरचे वरचं जे लागण्याचं आहे स्टॉपच होऊन गेलं ना.
हो.
आणि पातेगळे होते ना असं.
पातीगळ खूप आहे याच्यात.
हम्म. मग हे एवढं दाटल्यावर पातेगळच होते ना.
तर तुम्ही एक बाय सांगितलं होतं सहा, त्याच्यामुळे आम्ही ते जास्त डोकं लावलं नाही त्याच्यात.
तसं नाही, एका एका फुटाने कशामुळे सांगतो आपण, लावताना एक फूट सांगायचं.
हा.
जर तुम्ही लावताना जर डायरेक्ट पहिले दोन फूट लावलं आणि दोन फूट लावलं आणि दोन फूट म्हणलं एक जर झाड खराब निघलं, जसं वाल नरगा आणि उबाट झाड, दोन फुटामध्ये एक जर झाड खराब निघलं किती अंतर व्हायला?
हा. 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 चार.
चार व्हायला.
चार.
आणि लावताना एकच फूट लावलं आणि एक काढलं तर किती व्हायला?
दोन. दोन.
दोनच व्हायले ना. मग आपण लावताना शेतकऱ्यांना सांगतो की याला लावतो तेव्हा सात हजार दोनशे साठ झाडं बसते एका एकर मध्ये, याच्यापेक्षा कमी अंतर.
बरोबर आहे. हा.
आता हे किती, चार सहा आहे का पाच सात आहे?
चार सहा.
चार सहा. याच्यामध्ये आठ हजार सातशे बारा झाडं बसतात सुरुवातीला.
हो. हो.
पण याच्यामधले तुम्ही सतराशे जरी झाडं काढले तर किती राहिले?
सात हजार राहिले.
हो.
सात हजार म्हणले आणखी दोन हजार कमी पकडा, पाच हजार जरी शेवटपर्यंत झाड ठेवले तुम्ही, म्हणजे अडीच हजार झाड तुम्ही काढत नाही, पण आपण जरी हा काढले पाच जरी शेवटपर्यंत ठेवले आणि शंभर जरी बोंड राहिले तरी तुम्हाला सरासरी वीस पंचवीस येते.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये शंभर बोंड नॉर्मल आहे, कारण हे अंतर मोठं आहे, हे सहा सहाचा पट्टा आहे, हे चारचा आहे.
हो. हम्म.
हे आपण काय करतो आता बरेच शेतकरी काय करते, तीन बाय एक लावते तर चार बाय एक लावते, तर चार बाय एक मध्ये तुम्हाला पेसिंग नाही भेटत.
बरोबर.
याला सूर्यप्रकाश खूप महत्वाचा आहे.
हो.
आता आपण सोशल मीडियामध्ये व्हिडिओ बघत असताना आपण पाहतो की नाही, बरेच काठाचे व्हिडिओ दाखवतात आणि बोंड भरपूर दिसते, किंवा मग एखाद्या मोकळी जागा आहे तिथं बोंड भरपूर राहते. मग आपण कमेंट काय करतो, काठाचा काळा दाखवायला म्हणते, मंदात दाखवा म्हणते. कशामुळे म्हणतो काठ काठाच्याला बोंड काऊन राहते तर कारण त्याचा सूर्यप्रकाश हवा भेटते ना,
सूर्यप्रकाश
सूर्यप्रकाश, मोकळी हवा.
त्याच्यामुळे हे गणित त्याच्यासाठी आहे का हे सूर्यप्रकाश शेवटपर्यंत मिळायला पाहिजेत. हे अंतर मोठ छोटं आहे, हे डाव्याने उजव्या बाजूला डायवर्ट करायचं, दाबायचं पायानं, दाबल्यामुळे काय झालं याला पण सूर्यप्रकाश भरपूर मिळते. आता याच्या मधात येणाऱ्या फळफांद्या आपण वाकवतो, पण यांच्या शेतामध्ये फळफांद्याच नाही आल्या मुख्य. हे जे आहेत काय पाहे, हे फळफांदी आहे ना, हे याला एकच हे झाडच असेल तर हे इथं फळफांदी येते, इथं इथं वाकवा लागते, याला फळफांदी येणार आहे.
हो. नाही, झाडच आहे, झाड. नाही, बऱ्याच ठिकाणी आहे फळफांद्या. आता ही झाड आहे की नाही, ते ही फळफांदी आहे.
हा तर हा तर हे हा तर हे झाड हे फळफांदी नाही का, हे आपण असे वाकवतो झाडाचं
हे ही झाड आहे.
झाड आहे ना.
फळफांद्याच नाही आले याला. तर हा त्या
हे तिथे त्या झाड आहे.
हे बा, हे याला आहे.
या झाडाला हे तुम्ही लई दाट झाल्यामुळे काय झालं, याला फळफांद्याच नाही. पण हे असं काय करतो हा
नाही, आपलं जे ऍप आहे की नाही दिनेश भाऊ, त्याच्यात थोडंसं अपडेट करावं लागेल, विरळणी करावं लागते तुम्ही.
हम्म इकडे बघा, हा आहे विरळणीच आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आहे
हो. आहे का?
पाहिलं नाही वाटतं भाऊ.
तुम्ही पाहिलं नाही, ऑप्शन आहे ना त्याच्यात, नवीन प्रयोगाचा ऑप्शन आहे ना, त्याच्यात झाडाचा व्हिडिओ पण आहे काढायचा, तुम्हाला दाखवतो, ओपन करा.
हम्म.
हम्म.
आहे नाही नाही आहे आहे.
नाही, कारण त्याच्यात मला दिसलं नाही म्हणून मी ते राहिलेलं आहे.
मग याले तर बोंड काहीच नाही आहे आता.
होतंय, काढा लागतात ना झाड सगळे.